मी पंजाब डख, मी आहे केरळमध्ये. हे संपूर्ण केरळ आहे आणि ही तर कोची आहे. ही कोची आहे म्हणजे तामिळनाडू आणि कर्नाटक. तर या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. तर राज्यात महाराष्ट्रामध्ये आज आहे 27, 28, विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये 27 सप्टेंबर, 28 सप्टेंबर जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर राज्यात म्हणजे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ 27 आणि 28 सप्टेंबरला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यातले सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की त्याच्यानंतर 28 सप्टेंबर आणि 29 पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र, मुंबई, नाशिक या भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 30 तारखेच्या नंतर म्हणजे 1 तारीख, 2 आणि 3 ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यात हवामान कोरडं होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि 4 तारखेच्या नंतर परत राज्यामध्ये 4, 5, 6च्या दरम्यान परत राज्यामध्ये 4 ऑक्टोबर नंतर महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर आणखीन म्हणजे 29, 30 तारखेपर्यंत राज्यात 2 दिवस म्हणजे 27, 28 पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा मुक्काम आहे. त्याच्यानंतर 28, 29 पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मुंबई, पुणे, नाशिककडे मुक्काम आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 30 पासून पावसाचा जोर उसळत 1, 2 आणि 3 ऑक्टोबर दरम्यान थोडी वरून राज्य विश्रांती घेईल, पण त्याच्यानंतर राज्यामध्ये 4 सप्टेंबर, 5 आणि 6च्या दरम्यान परत.